दोन तीन महिने द्या जे परफेक्ट वाटेन तो चालू होतो शोभा परमेश्वर जाधव आहे मी वेनिया गावची रहिवासी आहे बौद्ध समाजाची मशानभूमी एक हेक्टर आहे परंतु या हे एक हेक्टरमध्ये श्याम माधवराव जाधव यांची नोंद सरपंच यांनी करून दिलेली आहे कारण यासाठी या आम्ही या कागदपत्र सर्व यांना दिले पण त्यांची नोंद नोंद त्यांनी नो, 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 हटवलेली नाही व तसेच आम्ही तहसील कार्यालयाला सुद्धा हे कागद दिलेत की यांची नोंद माघार घ्या तरी पण ते मन, ते म्हणतात की आम्ही याची नोंद आम्ही माघार घेणारच नाही कारण पर... ना आमची मागणी अशी आहे की यांची नोंद त्या जागेवरून हटली पाहिजे आणि आम्ही तार कुंपण आणि झेंडा जे लावलेला आहे हा झेंडा आमचा काढण्यात येऊ नये ही जागा आ, ही जागा आमची आम्हालाच पाहिजे ही आम माझी मागणी आहे पवित्र काय असणार आमचं पवित्र ही आम्ही आमचं मागे घेणारच नाही झाल्याशिवाय मी इंदुबाई उद्धव कटारे मी राहणार आमच्या ताब्यात वीस वर्षापासून अडीच चक्कर जमीन आमच्या ताब्यात आहे त्याच्यात आमची मशनभूमी आहे आणि एका बाजूने आम्ही त्याच्यात निळा झेंडा लावलेला आहे आणि एका बाजूने आम्ही चौकून त्याला तार कुंपाऊन केलं आणि ग्रामपंचायतीवाल्या लोकांना काय केलं तो श्याम जाधवे आमच्या माघारी त्याच्या नावावर एक गुंठा जमीन केली तर आम्हाला ते पटलं नाही तर त्याच्यात फक्त कारणीभूत कोण आहे ग्रामसेवक सरपंच हे लोक ते आमचं त्याचं म्हणणं आहे की यानं निळा झेंडा काढाव कंपाऊंड काढाव आणि वीस वर्षापासून आमच्या ताब्यात येते तर आमचं एवढंच म्हणणं आहे की ते आमचं आमच्या ताब्यात यावं आणि आमच्या नावाने यानं करून द्यावा आमची एवढीच मागणी आहे फक्त बाकी काही पाहिजेत नाही आम, आम्हाला आमची मागणी जर मंजूर नाही झाली तर आम्ही तो उपोषणाला बसेलय तर आम्ही कलेक्टरच्या सामने जाऊन तिथे जीव सोडून देऊ पण आम्ही घरी जाणार नाही काळ तोंड दाखवणार नाही मी आमच्या जनतेला आमचा गरीब समाज आहे